ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सी 24 तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. अंबड, सातपूर, राजूर, बहुला, आडवण आणि पारदेवी परिसरामधील शेतकरी आपल्या विविध मागण्यांसाठी बच्चू कडू यांच्या नेतृत्वाखाली 28 ऑक्टोबरला नागपूर येथे होणाऱ्या शेतकरी आंदोलनामध्ये सहभागी होणार आहेत. या आंदोलनासाठी शेकडो शेतकरी 22 ऑक्टोबरला नाशिकवरून नागपूरकडे पायी मोर्चा काढणार आहेत, अशी माहिती प्रकल्पग्रस्त शेतकरी संघटनेचे अध्यक्ष साहेबराव दातीर यांनी दिली आहे. अंबड, सातपूर भागामधील शेतकऱ्यांची 1100 हेक्टर जमीन औद्योगिक वसाहतीसाठी घेतल्यानंतरही मागण्या प्रलंबित आहेत. उद्योग बंद, जमिनीचं ऑडिट न होणं या प्रश्नांकडे शासनाचं लक्ष वेधण्यासाठी हा मोर्चा निघणार आहे.
आम्ही सर्व प्रकल्पग्रस्त शेतकरी गेल्या अनेक वर्षापासून या MIDCच्या भ्रष्टाचाराविरुद्ध, शेतकऱ्यांच्या अन्यायाविरुद्ध आम्ही लढत आलो आहोत. परंतु आम्हाला काही अंशी न्याय मिळालेला आहे. आमच्या बऱ्याच समस्या जैसे ते आहे. आम्ही माननीय बच्चू भाऊंच्या नेतृत्वाखाली सुद्धा आम्ही माननीय उद्योगमंत्र्यांची भेट घेतली आणि त्या 7-8 बैठकींमध्ये माननीय उद्योगमंत्र्यांनी सुद्धा MIDC कार्यालयातील वरिष्ठ अधिकाऱ्यांना, इथल्या अधिकाऱ्यांना आदेशित केले होते की तुम्ही शेतकऱ्यांशी संवाद साधा, शेतकऱ्यांना बरोबर घ्या, शेतकऱ्यांच्या समस्या समजून घ्या आणि समस्या सोडवा. परंतु इथले अधिकारी किंवा MIDCचे वरिष्ठ अधिकारी याला बिलकुल दाद देत नाही. आणि दुसऱ्या बाजूला उलटपक्षी तुम्ही जर बघितलं तर एवढा मोठा भ्रष्टाचार चालू आहे. दलाल, गुंतवणूकदार, राजकारणी यांनी ह्या MIDCचं वाटोळं घातलेलं आहे. आणि हा सर्व अन्याय आम्ही माननीय बच्चू भाऊंना सांगण्यासाठी, जे काही भ्रष्टाचाराचे पुरावे त्यांना देण्यासाठी आम्ही नाशिक ते अमरावती पायी मोर्चा आम्ही काढत आहोत. आणि जे काही माननीय बच्चू भाऊंचं नागपूरचं जे आंदोलन आहे शेतकऱ्यांचं, त्यात आमच्या पण समस्या आम्ही त्यांच्या मांडणार आहे. त्यांना अगोदरही सांगितलेलं आहे. परंतु जे काही आम्ही पाची सहा गावचे शेतकरी आहे त्यातले मोजके पदाधिकारी आम्ही पायी जाणार आहोत. आणि नंतर ज्या नागपूरच्या आंदोलनाच्या दिवशी आमचे जेवढे काही पाची गावातले हजारो शेतकरी ते तिथं उपस्थित राहतील. पण MIDC कार्यालयातील भ्रष्टाचार हा फार बोकाळलेला आहे. एक मुस्तफा आदमजी नावाचा एक एजंट आहे, पूर्ण MIDC तो चालवतोय. काय ह्या कार्यालयात येताना तो फाटक्या चपला घालून येतो आणि मुंबईला जरा 2-2.5 कोटीच्या गाडीत जातो. ही शोकांतिका आहे. MIDC अधिकारी कारवाई करत नाही, शेतकऱ्यांच्या समस्या सोडवत नाही, नवीन उद्योजक येतील कसे? आणि या सगळ्या समस्या आम्ही आणि पुन्हा परत आमची जमीन घेत आहे, पांजरापोळची जागा आहे, अनेक विषय आहे. हे विषय आम्ही माननीय बच्चूभाऊंच्या कानी घातलेले, पण पुन्हा परत सगळे पुरावे देण्याकामी आणि त्यांच्या नागपूरच्या शेतकऱ्यांच्या आंदोलनात सहभागी होण्यासाठी आम्ही नाशिक ते अमरावती पायी मोर्चा नेणार आहोत. याची इथल्या कार्यालयाने, MIDCच्या वरिष्ठ कार्यालयाने गंभीर दखल घ्यावी, एवढंच मी बोलतो, थांबतो.
किरण आहेर, सी 24 तास, नाशिक.